अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात, प्रत्येक वेळी चढाव म्हणजे प्रगती आणि उतार म्हणजे अधोगती असं नसतं. कधीतरी उतारावून खाली आल्यावर एक नवीन मार्ग हा गवसतोच. एखादी गोष्ट विकणे म्हणजे व्यवसाय. मग ती वस्तू असो किंवा सेवा असो, ज्ञान असो किंवा आणखीन काही, तुम्हाला विकता यायला हवं. भक्तांनो, प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करत नाही आणि दुसऱ्याला वाटेत अडथळा निर्माण करणारा प्रगतीच करत नाही. जिंकण्याची मज्जा तेव्हाच आहे जेव्हा अनेकजण तुमच्या पराभवाची आतुरतेने वाट पाहत असतात. एक लक्षात ठेवा, कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटांनाही सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. माणूस आपल्या शक्तीनुसार, बुद्धीनुसार निर्णय घेतो, त्याचप्रमाणे हालचाल करतो. नियती निराळच डाव मांडून बसते. नियती ठरवलेला शेवट, नियतीनं मांडलेलं उत्तर स्वीकारावं लागतं. माणसाची वाटचाल त्याला न कळत त्याच्या उत्तराकडे होत असते. स्वामी भक्तांनो, कर्मचारी नेहमी मालकाचं अनुकरण करत असतात. मालकाच्या आपल्या व्यवसायाकडे बघायला दृष्टिकोन असा आहे, यावरून कर्मचाऱ्यांचा आपल्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन ठरत असतो. काळ चाललेला असतो, तो थांबत नाही. कामही जो तो कौतीप्रमाणे करत असतो. प्रश्न काय तो वेगाचा असतो तोच समजावा आपल्याला लागतो. जगासमोर हारलात तरी चालेल, पण स्वतःच्या मनात स्वतःला कधीही तुम्ही हारलेलं समजू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. कधी स्वतःला कमी समजू नका. लोक तुमच्याहून चांगलेही असतील, पण तुमच्यासारखे इथे कोणीच नाही आहे. तुम्ही कायम बेस्ट आहात आणि राहचाल. आपलं स्वतःचं असं स्वतःलाच किती अपरिचयाचं असतं नाही का? आणि आपला हट्टास दुसऱ्याला समजून घेण्यासाठी चालवतो. माऊली सांगतात, स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. प्रत्येक दिवस चांगलाच नसेल, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले असेलच. माऊली सांगतात, मरणाच्या खाईतून खेचून आणून पुनर्जन्म देणाऱ्या कोणत्याही हॉस्पिटलची इमारत मला कायम आकर्षक वाटत आलेली आहे आणि त्या वास्तूत आजारी माणसाची सेवा करणारी प्रत्येक व्यक्ती मला देवासमान वाटते.
म्हणजे माऊली सांगतात, अडचणीच्या वेळी कुठलाही स्वार्थ न ठेवता असलेले सोबती गैरसमज न करता एकमेकांना समजून घेणं, हसतं बोलतं वागणं, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे असं बोलून सतत सोबत असणं, म्हणजे असं नातं जे शब्दात मांडणंसुद्धा कठीण असतं. कठीण रस्तेच तुम्हाला सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. एक लक्षात ठेवा, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्या बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. कारण माऊली सांगतात, पृथ्वी जर कोणी व्यक्तीने केली असेल तर समस्याही आपणच करतो. स्वामी भक्तांनो, यशस्वी होण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास असणे. स्पष्ट बोला, पण ते असे बोला की ज्याच्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत व तुमचे असलेले नाते नष्ट होणार नाहीत. मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, कमवलेली नाही. आणि तुम्ही ते कमवण्यासाठी आला आहात, मागण्यासाठी नाही. औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही अशाच आजच्या गोष्टी उद्यावर ढकलत राहिलात तर हे वर्ष कधी निघून जाईल हे कळणार देखील नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत. माऊली सांगतात, एक दिवस किंवा दिवस पहिला तुम्ही ठरवा. नात्यांचे महत्त्व समजा, ह्यांना मिरवायचं नसतं, निभावायचं असतं. स्वामी भक्तांनो, सत्याच्या मार्गावर चालण्याचा फायदा म्हणजे या मार्गावर गर्दी कमी असते. दिसणं आणि असणं यातला फरक कळलं की फसणं बंद होत असतं. तर स्वामी भक्तांनो, स्वामी सांगत असतात, माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जात आहे आणि माणसे वापरली जात आहेत. तुम्ही किती सुंदर दिसता यापेक्षा तुमचं व्यक्तिमत्व किती सुंदर आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय योग्य आहे आणि कोणती माणसं योग्य आहेत. भूतकाळ आणि भविष्यकाळ तसाच असतो. वाऱ्यासारखा वारा निर्माण झाला की तिथं कधीच पुढच्या क्षणी थांबत नाही. माणसाच्या भूतकाळाच्या पारंब्या कधीच सोडत देखील नाहीत. पडलात म्हणून काय झालं, जो चालणार तोच पडणार आणि फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं. तर स्वामी भक्तांनो, आता तरी वाईट आहे, कधीतरी चांगले येईल, वेळच तर आहे, बदलून तर नक्कीच जाईल. यश म्हणजे अशी गोष्ट जी तुमचं एक काम दाखवते, ज्यासाठी तुम्ही नव्याण्णव वेळा अपयशी झालेले असता.
आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद ही मिळालीच पाहिजे. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचे भान असणे आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचे भान असणे. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा कधी स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसेच वेळेचंही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंद घ्या. तुम्ही जसा विचार करता तशाच भावना निर्माण होतात. अशा भावना असतात जशी तुम्ही कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचं भविष्य निर्धारित राहतं. आधी स्वतः सुधारण्याचा प्रयत्न करा, मग समजेल इतरांना सुधारणे किती कठीण असते. स्वामी भक्तांनो, काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. माऊली सांगतात, शांत होणं किंवा असणं हा मनाचा मुळाच धर्म नसेल तर कोणताही वाष्ट्य उपाय क्षणीच असतो. देवाची या द्वारी क्षमा क्षणभरी म्हटले हे ते कशासाठी? तो एक क्षण नको वाटणारं आयुष्य आणि नशिबाने सहवासात लादलेल्या माणसांना सांभाळायचं सामर्थ्य देतो. एक लक्षात ठेवा, आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही. म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा. स्वामी भक्तांनो, जीवनात एक दिवस वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी तुम्ही विसरू नका. समाजात जो सरळ व सातत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु असे झाडे कोणीच तोडत नाहीत. पण जे सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीनं घाव हे सोसावंच लागतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही, कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलून टाकतात. ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तेवढी फक्त जपायला शिका. स्वामी भक्तांनो, माणसाला अलाराम नाही तर जबाबदाऱ्या जागं करतात. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात प्रेम तर सर्वच करतात, पण प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती एके दिवशी चिमणीने मधमाशीला विचारले की तू इतक्या मेहनतीने मध बनवतेस आणि माणसाने ते तुझ्यापासून तो मध हिसकावून घेतात, तुला वाईट नाही का वाटत? तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. ती म्हणते, माणसे फक्त मी बनवलेला मध घेऊन जातात, मध बनवण्यासाठी कला नाही घेऊ शकत. या संपूर्ण जगात कोणीही तुमची नक्कल करू शकतो, पण तुमचं टॅलेंट कोणीही घेऊ शकत नाही. म्हणून कधीही तुम्ही आनंदात राहा. स्वामी सांगतात, परमेश्वराची योजना निराळी असते. आपण मर्त्य जीवनाने त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. त्याची रचना पहा. तो तापट लोक जेव्हा आपल्या कामापुरता मामा बनवतात व आपल्याकडून काम करून घेतात व आपला वापर करून घेतात, तेव्हा आपण किती मूर्ख होतो. नव्हे, आपल्याला असं मूर्ख बनवलं जातं याचा जास्त आपल्याला खंत वाटतो. म्हणून माऊली सांगतात, होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात. म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असतं. बघा प्रयत्न करून, बस इतकंच. तर स्वामी भक्तांनो, जसं दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं असं म्हणतात ते खरं. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं हवं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, तंटे, भांडण होत असतील तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचा कमीही लोकच करतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे ह्यांना नाही असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंदी अशा लोकांना होतो. बऱ्याचदा नातेवाईकांपेक्षा बाहेरची लोक वाईट प्रसंगाला मदतीला येतात. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमवायची मला जास्त भीती वाटते. हरवलेलं एक वेळ शोधता तरी येतं, पण गमावलेलं तर कधीच सापडत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, जिथे आपली कदर नाही तिथे आपण कधीही जायचे नाही. जे आपल्याला पचत नाही ते आपण कधी खायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायची नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांना त्रास करून घ्यायचे नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचे नाही आणि कितीही संकट आले तरी कोणालाही घाबरायचे नाही. प्रत्येक दिवस देवाने आपल्याला दिलेली भेट आहे. उद्याची कोणतीही हमी नाही. त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक राहा आणि देवावर विश्वास ठेवा. तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असतील तर ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जो संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.